तर नमस्कार मंडळी, सोनं गहाण ठेवलं होतं, कमीत कमी तीन चार वर्ष गहाण ठेवलं होतं आणि ते फायनली आता सोडवायला चाललोय. कुठं ठेवलं होतं? कंपनीमध्ये. कुठल्या? मुथूट फायनान्सला ठेवलं होतं. आता पण त्यात एक ट्विस्ट म्हणजे एक हे ते सोनं माझं नव्हतं, माझ्या मित्राचं त्याचं सोनं होतं. तर आता आम्ही चाललो सोडायला, कारण की तो म्हणला पैसे आलेत म्हणला माझ्याकडे, चल सोडूत म्हणला. तर आता निघालो, खूप उशीर झाला, साडेपाच वाजले तिथं. आता बघू तिथे रिॲक्शन काय होती त्याची तिथे गेल्यानंतर. तर आता मी आलो इथं फायनली. आमचा मित्र आहे वर, ज्याचं ठेवलंय सोनं घाण, तीन चार वर्ष झालं सोनं घाण ठेवलंय, आज फायनली त्याला सोडायचंय. चला आता बघू काय करतोय तेव्हा. माझ्याकडे तर एक रुपया नाही.
पैसे ते नोट आहे ते एवढं.
अरे नाही रे माझ्याकडे, ती गॅस भरायला आणलाय.
मग
अरे गॅस राजा गॅस भरायला आणलाय.
वीस रुपयांनी काय होतं?
अस उलट ते पण खर्च व्हायला पाहिजे उलट, कारण की कमी कमी तीन ते चार वर्ष, किती वर्ष झालं
काय
सोनं ठेवलेलं?
तीन वर्ष झाले मग एवढे पैसे गेले असतात मग
तीन वर्ष झालं, तीन वर्ष.
मग
लॉटरी लागली वाटतं कुठे तरी.
नाही शिल्लक राहून गेले. मग मेल झालेलं आहे हप्त्यात सगळं. कवर द्या ना मला.
कवर द्या ना एक. चल ना बाहेरच. तर मित्राच्या चेहऱ्यावर आनंद बघा किती आनंद आहे का. हस हस ना थोडंफार, हस ना. तर हे कर्मचारी सगळे आमच्यामुळे थांबले होते, कारण की टाइम ऑलरेडी साडेपाच वाजून गेलते आणि तो ऑफिस आहे. तर आमच्यासाठी थांबले का, कारण की अंगठी घेण्यासाठी. हे बघितलं का, फायनली अंगठी आली, तीन वर्षानंतर हातात आली माझी. हे जी अंगठी ती हिने घाण ठेवली होती,
अरे चल बेवड्या.
हिने घाण ठेवली होती माझ्या नावावर. हा मित्र माझा लय भारी मित्र आहे हा, थोडा एकूण एक मित्र हा. तर बघितलं आनंद किती आनंद मावाना त्याच्यामध्ये, चेहऱ्यावर आनंद बघा, कारण की भावाला लॉटरी लागली, त्या लोक अंगठी सोडून टाकली. निघायचं चला पार्टी मस्त पैकी. आता तुम्हाला मी लोकेशन पाठवतो, लवकर पार्टीला तिथं. तर कुठे जायचं आता?
पन्हाळगड.
पन्हाळगड.
तर चला मित्रांनो, बाय. हे असे मित्र पाहिजे हो जीवनात. माणसाने कसं हसत खेळत राहिलं पाहिजे, हसत खेळत राहिलं पाहिजे तर चांगलं आहे.
बाय बाय, चल बंद करा.
हे असले दलिंदर मित्र पाहिजेच, समजदार मित्र असून उपयोग नाही हो, बरोबर आहे ना? हा, चला मित्रांनो, बाय. अंगठी दिली बरं का तुला, चिमटा घेतो एक.
चल ना, चहा पाच.